नमस्कार मैत्रिणींनो, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला देवासमोर काढायच्या सात वाराच्या सात शास्त्रोक्त शुभ रांगोळी काढून दाखवत आहे व तसेच कोणत्या वारी कोणती रांगोळी व ती रांगोळी काढल्याने कोणती फलप्राप्ती होते ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत चांगलं लक्षपूर्वक ऐकून पाहावे. तर ही जी रांगोळी आहे आता काढत आहे मी, ती सोमवारची रांगोळी आहे. सोमवारी देवापुढे ही रांगोळी काढायची आहे आणि या रांगोळीने घरातील विघ्न दूर होऊन प्रगती होते आणि चंद्राची पूजा केल्याचे पुण्य या रांगोळीने लाभते. सोमवारच्या रांगोळीने खूप सुंदर रांगोळी आहेत या देवापुढे काढण्यासाठी आणि छोट्या पण आहेत. दररोज प्रश्न पडतो ना आपल्याला कोणती रांगोळी काढावी देवापुढे म्हणून, तरी ह्या वाराच्या रांगोळी सर्व तुम्ही काढायच्या दररोज. मध्ये क्लीम काढायचा आहे. याच शास्त्रोक्त रांगोळी देवापुढे काढायच्या, दुसऱ्या कोणत्या पण रांगोळी देवापुढे काढायच्या नाही. तर आता पाहूया मंगळवारची रांगोळी. गोल राऊंड करून हॉर्सच्या आकाराचे दोन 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 पीसेस असे अठरा काढायचे. ही आहे मंगळवारची रांगोळी. या मंगळवारच्या रांगोळीने सर्व शत्रूंचा त्रास कमी होऊन मंगळ ग्रहाच्या पूजनाचा लाभ होतो. या मंगळवारच्या रांगोळी देवापुढे काढायची आहे. मध्यभागी रिम काढायचा आहे. ही झाली मंगळवारची रांगोळी. चला आता पाहूया बुधवारची रांगोळी. खूप सोपे आहेत आणि चटकन होतात रांगोळी या, वेळ पण नाही लागत आणि कमी जागेमध्ये होतात.
तर या बुधवारच्या रांगोळीची फलप्राप्ती अशी आहे की या रांगोळीने सर्व प्रकारच्या शास्त्रांचे ज्ञान मिळते आणि पती पत्नीमध्ये प्रेम वाढून घरात सुखशांती लाभते. या बुधवारची रांगोळीने या हा फायदा होतो ही बुधवारची रांगोळी देवापुढे काढल्यामुळे. रीम फक्त एका सोमवारच्या रांगोळीमध्ये क्लीम आहे, बाकी सर्व रीमच आहे. ही झाली बुधवारची रांगोळी. आता पाहूया गुरुवारची. ही आहे गुरुवारची रांगोळी. या गुरुवारच्या रांगोळीची फलप्राप्ती अशी आहे की या रांगोळीने संपत्ती प्राप्त होते आणि शास्त्राचे ज्ञान होऊन गुरुग्रहाच्या पूजनाचा लाभ मिळतो या गुरुवारच्या रांगोळीने. ही झाली गुरुवारची रांगोळी. आता पाहूया शुक्रवारची रांगोळी. ही आहे आता शुक्रवारची रांगोळी. कमी जागेत कमी वेळात होणाऱ्या सुंदर रांगोळी आहे त्या. या शुक्रवारच्या रांगोळीचा फलप्राप्ती काय आहे ही पाहूया आपण. ये शुक्रवारची रांगोळीने या मुलामुलींचे विवाह योग्य ठिकाणी आणि योग जुळून येतात. विवाह मुलामुलींचे विवाह योग्य ठिकाणी होतात आणि विवाहाचे योग जुळून येतात आणि जोडीदार चांगला लाभतो या गुरु शुक्रवारच्या रांगोळीने. ही झाली आपली शुक्रवारची रांगोळी. आता पाहूया आपण शनिवारची रांगोळी.
ही आहे आपली शनिवारची रांगोळी. तर या शनिवारच्या रांगोळीचं फलप्राप्ती, या रांगोळीने तब्येत चांगली राहते आणि भूतप्रेत पिशाच बाधा होत नाही. शनिवारच्या रांगोळीने तब्येत चांगली राहते आणि भूतप्रेत पिशाच बाधा होत नाही. या रांगोळीचे सर्व बाजारामध्ये साचे पण भेटतात, पण मी माझ्या देवासमोर माझ्या हातानेच रांगोळी काढते. मला आवडतं हाताने रांगोळी काढायला आणि खूप मन प्रसन्न वाटतं हाताने आपल्या देवापुढे रांगोळी काढली ना, आणि त्यावर थोडंसं मी हळदी कुंकू टाकते, खूप मस्त वाटतं, भरून वाटतं असं देव देवघरामध्ये. तुम्ही दररोज काढलात ना सवय होऊन जाईल तुम्हाला. आता पाहूया रविवारची रांगोळी. ही आहे आपली रविवारची रांगोळी. रा रविवारच्या रांगोळीची फलप्राप्ती पाहूया आपण आता. या रांगोळीने हाती घेतलेले काम पूर्ण होऊन सिद्धी प्राप्त होते आणि सूर्यपूजनाचा लाभ मिळतो या रविवारच्या रांगोळीने. मध्यभागी रीम काढायचा आहे. तर या आहेत आपल्या सात वाराच्या सात देवापुढे काढण्याच्या रांगोळी. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी दररोज नवीन नवीन रांगोळ्या टाकत असते, तरी माझे व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रपरिवाराला.